जिल्हा कमिटीची बैठक झाली, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची काय भूमिका राहणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 3 वर्ष उशिरा होत आहेत. 3 वर्ष उशिरा का होतात हा जर प्रश्न आपण नीटपणे अभ्यासला तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतं की हा सरळ सरळ लोकशाहीचा खून आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे हे निमित्त करून महाराष्ट्र सरकारने अत्यंत जाणीवपूर्वक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा होणार नाहीत याची काळजी घेतली, कारण त्यांना अधिकाराचं पूर्ण केंद्रीकरण राज्य सरकारच्या हातात आणि राज्य सरकारचाही अधिकार कापून हे मोदी शहांच्या हातात सर्व अधिकाराचं केंद्रीकरण करायचं. या पार्श्वभूमीवरती या निवडणुका नाईलाजाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळेच आता होत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी, तिचं संवर्धन करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता डिसेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुका या अत्यंत महत्वाच्या आहेत असं आम्ही मानतो आणि ते धरून लाल बावटा हातामध्ये घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. यामध्ये आमची स्पष्ट भूमिका अशी आहे की या देशातल्या लोकशाहीचं अपहरण झालेलं आहे आणि हे अपहरण धनिक वर्गाने, त्याचप्रमाणे भ्रष्टाचारी नोकरशाह आणि त्यांचं अत्यंत गलिच्छ असं अधर्मवादी राजकारण जे आहे त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामधूनही लोकशाही जर सोडवायची असेल आणि लोकांना जर खरेखुरे आरोग्याचे असतील, चांगलं जीवन जगण्याचे असतील, किमान काही विकास करण्याचे अधिकार आणि संधी मिळवायचे असतील तरी लोकशाही व्यवस्था सक्षम केली पाहिजे, लोकांचा सहभाग त्यात वाढला पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीशी निवडणूक लढवतो आहोत आणि ज्या भागामध्ये आमचं काम आहे मध्ये जिल्हा परिषदेचा गट असेल, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे गण असतील, हे आम्ही लढवणार आहोत. हीच गोष्ट जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आहे आणि ते नेमके कुठले असतील, किती असतील याच्याबद्दलची सर्व व्यूहरचना ही पक्षाने अंतिम केलेली आहे आणि जसे जसे या निवडणुकीचे सर्व तपशील जाहीर होतील त्या प्रमाणामध्ये आमचे उमेदवार आणि ते कुठले गट गण असतील हे जाहीर होईल. याच्यामध्ये आमचा एक जाहीरनामा असेल. आतापर्यंत या भागामध्ये सत्ता नसताना सुद्धा आम्ही कुठली कामं केली, रस्त्यावरती स्वतःच्या अंगावरती सर्व पोलिसांची दडपशाही अंगावर घेऊन कुठे कुठे आमचे कार्यकर्ते लढले, संघटना लढल्या, हे आम्ही लोकांसमोर मांडू आणि त्याच्यामधून लोकांना हे सांगू आम्ही की आम्हाला सत्ता नसताना हे केलंय, सत्तेवर असताना आम्ही हे करणार आहोत आणि त्याप्रमाणे आमचा लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळेल याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार छाती ठोकपणे जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रवेश करतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.